मला म्हणजे खरं तुम्हाला सांगू का, माझ्या आयुष्यात तुम्हाला सांगतो की मला कुठे वेळ असा देता झाला नाही आणि जीवनाची साथ देणारी बायको अशी भेटली की तुमचा आणि माझा दोनच शब्दाचा फरक आहे. तुमचं लव्ह मॅरेज आणि माझं मॅरेज लव्ह आहे. लग्न झाल्यानंतर म्हणजे ते आमच्यातलं दोघांचं अंडरस्टँडिंग आणि बॉन्डिंगच असं आहे की बऱ्याच जणांना असं वाटतं की तुमचं लव्ह मॅरेज आहे का. मी अगदी हसत हसत बऱ्याच जणांना काहीतरी वेगळं सांगायचं, हसण्याचं म्हणून सांगतो, पण ज्याला आपण म्हणतो की तिचीही मला त्याच पद्धतीची साथ आहे. आणि जीवनाचा हाच खरा अर्थ आहे की आयुष्यात संघर्ष असेल, जे काही असेल, त्या सगळ्या गोष्टींना नवरा बायकोने त्या गोष्टी फेस करत जाणे आणि आयुष्य जगत राहणे, हाच मला असं वाटतं की त्यातला एक मथित अर्थ असावा.